नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो आणि भेंडीची भाजी मागवतो अगदी तशीच टेस्ट या भाजीला असणार आहे. त्याचबरोबर ही भाजी अजिबात चिकट होणार नाहीये. तर चला तर पाहूया आपण रेसिपी कशी आहे ते. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण एक कांदा घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायचा आहे, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे आणि मग तिला अशीच मी हातानेच तोडून टाकत आहे. पाणी न टाकता जाडसर असं याचं आपण वाटण करणार आहोत. तर यामध्ये आपण जाडसर असं वाटण केलं आहे, एकदम पेस्ट नाही बनवायची, जरासं जाडसर असं ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक टोमॅटोची पेस्ट तयार करणार आहोत. टोमॅटो पेस्टसुद्धा इथे आपण तयार केलेली आहे. आता आपण भेंडीची भाजी बनवूया. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण एक चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये भेंडी परतून घेणार आहोत. तर मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर तिला अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरती आपण ही भेंडी परतून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण यामध्ये काही साहित्यसुद्धा घालणार आहोत. एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी हळद घालायची आहे. मिक्स करून घेऊया. आपण जेव्हा तेलामध्ये अशा पद्धतीने bhindi fry करून घेतो तेव्हा भेंडी जी आहे ती चिकट होत नाही आणि चवसुद्धा छान येते. आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून भेंडीच्या आतपर्यंत छान अशी चव येईल. मीडियम गॅसवरती आपण भेंडी छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण ही भेंडी काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण एक कांदा घ्यायचा आहे आणि तो कांदा अशा पाकळ्या त्याच्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या परतून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा आपण यामध्ये तेल घालूया आणि हे परतून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे, स्लो गॅसवरती कांदा परतायचा नाही. मी दोन कांदे घेतले होते, त्या दोन कांद्यामध्ये मोठ्या मोठ्या पाकळ्या मी अशा वेगळ्या केल्या आहेत आणि जे छोटे पा कांदे होते ते आपण वाटून घेतले होते, हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण एक ते दीड चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आपण जो हिरवा मिरची आणि कांद्याचं पेस्ट केली होती ती पेस्ट आपण यामध्ये टाकायची आहे आणि परतून घ्यायची आहे. कांदा आणि मिरची आपण कच्चीच वाटली होती, त्याच्यामध्ये त्यामुळे मीडियम गॅसवरती आपण हे छान असं परतून घेणार आहोत. कांदा छान शिजला पाहिजे. तर इथे आपली ही जी चटणी छान अशी शिजली आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. सर्वात अगोदर आपण एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि एक चमचा धने पावडर घालायचे आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून घेऊया. स्लो गॅसवरती आपण हे मसाले जे आहेत ते छान शिजून घेऊया. मसाले छान असे शिजलेले आहेत.
एक टोमॅटोची प्युरी मी बनवली होती ती आपण यामध्ये टाकायची आहे आणि मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण ही चटणी जी आहे ही छान अशी मिक्स करून घेतलेली आहे, परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण कांदा आणि भेंडी जी फ्राय करून घेतली होती ती टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण या अगोदर जेव्हा bhindi fry केली होती त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. सगळं आपण व्यवस्थितपणे मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो मीडियम असा कापून घेतला होता तो टाकायचा आहे. मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा आणि ते सुद्धा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी दोन चमचा पाणी घालत आहे. मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. स्लो गॅसवरती पाच मिनटं हे आपण झाकून ठेवूया. पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण एकदा हे परतून घेऊया. आपली भेंडीची भाजी तयार आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते तशीच ही भाजी झालेली आहे. भेंडी अगोदर फ्राय करून घेतली होती, त्याच्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.